नमस्कार मित्रांनो, आज अ, बेडगच्या माळात एकावन्न हजारचं मैदान झालं आणि अ, ह्या मैदानात एक चार गट होते, तीन ते चार गट होते. अतिशय चांगल्या पद्धतीने मैदान झालं. तर ह्या गटात मित्रांनो जनरल अ गटात एक नंबरसाठी पात्र ठरलेली गाडी अ, रमेश नानांचा सुलतान आणि हा किंग राजा ही गाडी मित्रांनो एक झाली. ह्या गाडीत गाडीवान होते शानूर भैया. तर मित्रांनो बघूया आजचं मैदान कसं झालं आणि आज गाडी कशी पाहिली. आज आपल्यासोबत दादा आहेत. अ, दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, आजचं मैदान कसं झालं?
मैदान एक नंबर झालं, अति चांगल्या पद्धतीने झालं.
हां. अ, आता ह्या जोडीबद्दल काय सांगाल, राजाबद्दल आणि अ, सुलतानबद्दल?
या जोडीबद्दल सुलतान आम्ही ज्या वेळा दोन वर्ष अगोदर घेतला होता त्यावेळेला आम्हाला माहीत होतं की एक दिवस सगळ्यांना ह्यो बैल शॉट लावणार आणि ह्याची आम्ही वाट बघत होतो.
हां हां हां
फक्त अजून त्याचं वय कवळा असल्यामुळे आम्ही जनरलला सोडायची कधी धाडस केली नव्हती.
हां हां
पण ह्या वेळा ना आम्हाला ब गटात जागा मिळाल्या नसल्यामुळं ही गाडी आम्ही जनरलमध्ये सोडली आणि जनरलमध्ये सोडल्यावर म्हणजे काय पळतोय ह्या सगळ्यांना दाखवून दिले त्या बैलाने.
हां हां. एक कौतुकास्पद गोष्ट आहे की ब गटाची बैल आज जनरल गटात अतिशय चांगल्या पद्धतीने पोहून रास्त पोहून नंबर झाली.
हो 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 शंभर टक्के रास्त.
ठीक आहे. अ, नाना, अ, तुम्ही काय सांगाल ह्या जोडीबद्दल, आता अ, राजाबद्दल आणि अ, सुलतानबद्दल?
ही दोन्ही बैल असे आहेत की एकामेकाला घेऊन चालणारे बैल आहेत दोन्ही.
हां
या बैलांनी ही बैल एकामेकाला घेऊन चालणारे बैल आहेत. ज्या टायमाला आम्ही हा बारका बैल घेतला तेव्हा आम्हाला बाळदादाने घेऊन दिलेला बैल घेऊ.
हां
त्या टायमाला सांगितलं दादाने, ज्या टायमाला जनरलला बैल पळल त्या टायमाला एकच होणार, दोनची भाषा करून नका.
हां
आता मगाशी मी म्हटलं दादा आमची गाडी शेवटी आहे, गाडी चौदा नंबरला गाडी पळत्या,
घेऊया की.
हां
तुम्ही टेन्शन घेऊ नका, गाडी एक होत असते म्हटलं दादा. तेवढा दादाला त्या बैलाचा भरोसा आहे.
हां
आणि तो पण बैल दोन्ही एकामेकाला विचारून पळणारी दोन बैल आहेत, त्यामुळे हे बैल कायमस्वरूपी राहणार आहे.
हां
मोर्चा जनरलला बी असंच राहणार आहे बैल ही. त्यामुळे <clears throat> बैल ही आमची आमचं सगळ्यात लाडका बैल आहे आमचा सुलतान.
हां हां
आणि ह्यो बैल आपल्या गजवांना पुजारी आपले पाहुणेच आहेत.
हां
हे म्हणजे रौंडातला जुना माणूस आहे, म्हणजे थोडा वेळ थांबलेला होता पण परत आणि हाय ती आता विषय आलेला आहे आता तिथून पुढे.
हां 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 आहे त्या जोमानं परत एकदा नवीन सुरुवात
हो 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 हो
ज्या
केलेली आहे.
हो
दिवशी नांगोळ्याला बैल पडले त्या टायमाला यांना मागायला गिरायक पन्नास गिरायक गेलती.
आजपर्यंत बैल फार्मात ज्या दिवशी पळला त्या दिवशी नंबर एकच नंबर केला.
ठीक आहे.
हो
अ, दादा, मला तुम्ही दोघांनी पण उत्तर द्या की गाडी अ, सुटल्यानंतर, गाड्या सुटल्यानंतर गाडी मागं राहिलेली, सुलतानची गाडी आणि राजाची गाडी मागं राहिलेली जरा, आणि त्यावेळी तुमच्या मनात काय उचलपुथल चालू होती दोघांच्या पण?
हम्म होय होय होय. नाही आपल्याला तर गॅरंटी होती की बैल दोन्ही म्हणजे पळच दोन्हीचा वेगळा आहे, एका जुटीनं पळते, त्यामुळे गाडी मागे राहील तर पण फायनलला गाडी शंभर टक्के येणार, कुठला तरी एक नंबर करणार हे आम्ही म्हटलेलं होतं.
हां हां हां
पण गाडी दोन तीनला असल्यामुळं आम्हाला गॅरंटी होती की सुलतान तीन चार पर्यंत जरी असला तर फायनलला एकच करतोय गाडी ती, एवढी गॅरंटी होती, त्यामुळे नंबर गाडी एकच
हां. नाना, तुम्ही काय सांगाल याच्यावर?
दादानं आधी सांगितलं होतं की आम्हाला नाना गाडी शेवटी म्हणजे दादा आपला काय नंबर होत नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका म्हटलं, गाडी शंभर टक्के नंबर करणार, कुठला जर कुठला नंबर करणार दादाने सांगितलं.
हां,
आणि दादाने सांगितल्यामुळे नंबर एक झालेला आहे.
कॉन्फिडन्स तुमचा वाढलेला.
कॉन्फिडन्स हो हो दादाने सांगितलं होता, त्यामुळे मला बी आत्मविश्वास वाढला जरा. राहिला दादा एवढं सांगतात म्हणजे शंभर टक्के बैलांचं त्यांना काय तर अंदाज आलेला आहे, त्यामुळे दादाने तसे बोलले.
होय
त्यामुळे दादांचं खरोखर आभार मानायला पाहिजे की तोंडाने जे शब्द निघाला ते
झाली.
होय होय.
पायी झाला ते.
आणि या राऊंडचे तर तुमच्या दोस्तीबद्दलचं एक उदाहरण, अतिशय चांगलं उदाहरण आहे की तुमची बऱ्याच दिवसापासून जी मैत्री, चांगली मैत्री आहे. तर मित्रांनो, एक तर मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीनं हे मैदान झालेलं आहे. अं, दादा, अं, एक नाना एक सांगा की गाडीवानांच्या बद्दल काय सांगाल? शानूरभाई आज गाडी तुम्ही
हा, आता आज आम्ही आमच्या गाडीत हुलगेला बसवलं होता, पण आमचा सुलतान एक असा आहे, सुलतान आणि बकासूर ही शानूर शीट पळत नाहीत,
ए बाई घ्या.
हां
त्यामुळं हुलगे बसलेला गाडीत. त्यावेळी मी फोन करून सांगितलं आमच्या राजूबापूला की शानूरला बसू, शानूरला सुलतान लय पळतो.
हां हां
आणि सुलतान शानूर एक असा आहे की आदत बसणं हा बैल त्यानं हाणला, आदत बसणं हा बैल त्यानं हाणला.
हां हां
त्याला माहिती आहे की कुठं बैल वाढवायचा कुठं कमी करायचं, त्याला शानूरला माहिती आहे. शानूरमुळं हा आज नंबर झालेला आहे.
अं, जरा बाई बोलवा की शानूरभाई. तुम्ही बोलवायचं, तुम्ही बोलवायचं, तुम्ही बोलवायचं.
ए शानूर बाय.
हो या की. बोलाय जाऊ दे, या की.
हो शानूरभाई, दोन मिनिटं, हो दोन मिनिटं इकडे ये की.
बोलाय जाऊ दे नुसती या.
बरं बरं, राहू दे, राहू दे, राहू दे. तर मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीने हे मैदान झालं, रास्त मैदान झालं आणि ब गटाची गाडी जनरलला प्रथम क्रमांकासाठी पात्र ठरली. हे कौतुकास्पद गोष्ट आहे आज राऊंड क्षेत्रासाठी. तर मित्रांनो, ही मुलाखत इथंच थांबूया आणि अशी अनेक नवीन मुलाखत घेऊन लवकरच येऊया. धन्यवाद.